आकाशवाणी मुंबई. अदिती बापट राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. निवडणूक आयोगानं पहिल्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणूक सज्जतेचा घेतला आढावा. तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनता दलाचा जाहीरनामा प्रसिद्ध. सीमेपलीकडील कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कारवायांना सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं परराष्ट्रमंत्री जयशंकर यांचं पुण्यात प्रतिपादन. विजेची मोठी गरज भागवण्यासाठी गॅसवर चालणारे वीज प्रकल्प एक मे ते तीस जून या कालावधीत सुरू ठेवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आणि मराठीसह अन्य कोणत्याही भाषेत महाराष्ट्रातल्या नगरपरिषदांचे नामफलक असण्याला निर्बंध नाहीत, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून स्पष्ट. निवडणूक आयोगानं काल पहिल्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीच्या सज्जतेचा आढावा घेतला. आयोगानं यासाठी देशभरातल्या सुमारे साडेतीनशे निवडणूक निरीक्षकांशी संवाद साधला. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात येत्या एकोणीस एप्रिलला देशातल्या एकवीस राज्यांमधल्या एकशे दोन मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. मुक्त आणि निष्पक्ष वातावरणात मतदान व्हावं याकरता निवडणूक आयोगानं एकशे सत्तावीस सामान्य, सदुसष्ट पोलीस आणि एकशे सदुसष्ट खर्च निरीक्षक तैनात केले आहेत. आयोगानं पंच्याऐंशी वर्षापुढील वयोवृद्ध आणि चाळीस टक्क्यांपेक्षा अधिक दिव्यांगत्व असणाऱ्यांसाठी घरून मतदान करण्याची सुविधा उपलब्ध केली असून या श्रेणीतल्या मतदारांनी पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानाकरता मतदान करायलाही सुरुवात केली आहे. देशभरातल्या पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाच्या एक्क्याऐंशी लाखांहून अधिक तर नव्वद लाखांहून अधिक दिव्यांग मतदारांनी नोंदणी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना निवडणूक आयोगानं काल जारी केली. या टप्प्यात दहा राज्यांमधील चौऱ्याण्णव मतदारसंघात मतदान होणार आहे. त्यात राज्यातल्या रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या अकरा लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या मतदारसंघात एकोणीस एप्रिलपर्यंत अर्ज भरता येतील, तर वीस एप्रिलला अर्जांची छाननी होईल. बावीस एप्रिल ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असून सात मे रोजी मतदान होईल. बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दलानं लोकसभा निवडणुकीसाठी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. देशभरात वार्षिक एक लाख सरकारी नोकऱ्या आणि गरीब कुटुंबातील महिलांसाठी वार्षिक एक लाख रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा पक्षानं केली आहे. राजदचे नेते तेजस्वी प्रसाद यादव आणि अन्य नेत्यांनी पाटणा इथं आज हा जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनाम्याला पक्षानं परिवर्तनपत्र असं म्हटलं आहे.
तिसऱ्या टप्प्यातल्या अकरा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरायला कालपासून सुरुवात झाली असली तरी माढा, सातारा आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघात प्रमुख पक्षांनी उमेदवार जाहीर केलेले नाहीत. माढ्यातून भाजपानं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली असली तरी शरद पवार यांच्या पक्षाचा उमेदवार अधिकृतरित्या जाहीर झालेला नाही. साताऱ्यातून शरद पवार यांच्या पक्षाकडून शशिकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, तर महायुतीनं उमेदवार जाहीर केलेला नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं विद्यमान खासदार विनायक राऊत यांना उमेदवारी दिली आहे, तर महायुतीचा उमेदवार अजून स्पष्ट झालेला नाही. वंचित बहुजन आघाडीनं सांगलीतला उमेदवार अजून जाहीर केलेला नाही. बारामतीमधून सुप्रिया सुळे आणि कोल्हापूरमधून छत्रपती शाहू महाराज यांना पक्षानं पाठिंबा दिला आहे. इतर सर्व मतदारसंघात पक्षाचे उमेदवार जाहीर झाले आहेत. सीमेपलीकडील कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कार्यांना सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनी सांगितलं. पुणे इथं काल झालेल्या समर्थ युवा फाउंडेशन आणि युवा स्वराज्य प्रतिष्ठानच्या कार्यक्रमात ते बोलत होते. कोविड काळात भारतानं शंभराहून अधिक देशांना कोविडची प्रतिबंधक लस पुरवली, त्यामुळे कोविडनंतर भारताकडे पाहण्याचा जगातल्या अनेक देशांचा दृष्टिकोन बदलला. जगभरातील जनता आता भारतासोबत आहे, त्यामुळे भारताला लवकरात लवकर संयुक्त राष्ट्रांचं कायमस्वरूपी सदस्यत्व मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मंत्री चंद्रकांत पाटील, मेधा कुलकर्णी यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी देशभर प्रमुख राष्ट्रीय पक्षांच्या नेत्यांच्या प्रचारसभा सुरू आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची आज दुपारी भंडारा जिल्ह्यात साकोली इथं जाहीर सभा होणार आहे. उत्तराखंडमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची हल्द्वानी इथं सभा होत आहे. काँग्रेस महासचिव प्रियंका गांधी रामनगर आणि रुरकी इथं सभेला संबोधित करत आहेत. बहुजन समाज पक्षाच्या नेत्या मायावती या देखील रुरकी इथं सभा घेतील. काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज संध्याकाळी दिल्लीतल्या पक्ष मुख्यालयात बैठक होत आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. उन्हाळ्यात देशात मोठ्या प्रमाणावर असलेली विजेची मागणी भागवण्यासाठी सरकारनं गॅसवर चालणारे वीज प्रकल्प कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पातून जास्तीत जास्त वीज तयार व्हावी यासाठी गॅसवर चालणाऱ्या वीज केंद्रांना वीज कायद्याच्या कलम अकरानुसार सरकारनं आदेश दिले आहेत. ऊर्जा मंत्रालयानं पत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. सध्या व्यावसायिक कारणांसाठी या केंद्रांचा वापर सुरू नाही, पण वाढत्या मागणीमुळे ती सुरू करायला लागत आहेत. सरकारचे हे आदेश एक मे ते तीस जून या कालावधीत लागू राहतील.
मराठीसह अन्य कोणत्याही भाषेत राज्यातल्या नगरपरिषदांचे नामफलक असण्याला निर्बंध नाहीत, असं मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं स्पष्ट केलं. पातूर नगर परिषदेनं मराठीसह उर्दू भाषेत परिषदेच्या नावाची पाटी लावली होती. ती काढून टाकण्याची मागणी करणारी याचिका न्यायमूर्ती अविनाश घारोटे आणि न्यायमूर्ती एम एस जवळकर यांच्या खंडपीठानं फेटाळली. वर्षा बागडे यांनी ही याचिका दाखल केली होती. पातूर नगर परिषदेच्या उर्दूतील नामफलकाविरोधात कारवाई करण्याचे निर्देश अकोला जिल्हा मराठी भाषा समितीच्या अध्यक्षांना द्यावेत, अशी मागणी या याचिकेत केली होती. महाराष्ट्र स्थानिक प्राधिकरण अधिकृत भाषा कायदा दोन हजार बावीस अंतर्गत प्राधिकरणांना नामफलकांवर मराठी व्यतिरिक्त कोणतीही भाषा वापरण्यास प्रतिबंध असल्याकडे बागडे यांनी लक्ष वेधलं होतं. या कायद्यातील तरतुदींनुसार नगर परिषदांचं कामकाज मराठीतून व्हायला हवं. नामफलकावर मराठीसह अन्य भाषेचा वापर झाल्यास या कायद्यातील तरतुदींचा भंग होत नाही, असं न्यायालयानं स्पष्ट केलं. राष्ट्रीय चाचणी प्राधिकरणानं पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठीच्या सीयूईटी अर्थात सामायिक विद्यापीठ परीक्षेचा निकाल आज जाहीर केला. P G C U E T dot Samarth dot A C dot in या संकेतस्थळावर हा निकाल उपलब्ध असल्याचं विद्यापीठ अनुदान आयोगानं सांगितलं आहे. मध्य रेल्वेने प्रवाशांची अतिरिक्त गर्दी पाहता उन्हाळी हंगामात बावीस अतिरिक्त विशेष रेल्वेगाड्या सोडण्याचा निर्णय घेतला आहे. या रेल्वेगाड्या महाराष्ट्रातल्या पनवेल ते बिहारमधील छपरा दरम्यान अठरा एप्रिलपासून अठ्ठावीस जूनपर्यंत चालवण्यात येणार आहेत. यासाठीचं आरक्षण उद्यापासून रेल्वेच्या सर्व संगणकीकृत आरक्षण केंद्रांवर आणि संकेतस्थळावर करता येईल. मध्य रेल्वेने जारी केलेल्या पत्रकात ही माहिती दिली आहे. सहा वेळा जगज्जेती ठरलेली मुष्टियुद्धपटू एम सी मेरी कोमने पॅरिस ऑलिम्पिकसाठीच्या भारताच्या शेफ डी मिशन या पदाचा राजीनामा दिला आहे. मेरी कोमनं वैयक्तिक कारणांमुळे पद सोडलं असून राजीनामा स्वीकारण्याची विनंती केली, असं भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्ष पी टी उषा यांनी म्हटलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज मोहाली इथं पंजाब किंग आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात सामना होणार आहे. संध्याकाळी सात वाजता हा सामना सुरू होईल. लखनौ इथं काल झालेल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सनं लखनौ सुपर जायंट्सचा सहा गडी राखून पराभव केला. वायव्य आणि मध्य भारतासाठी भारतीय हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तीव्र स्वरूपाच्या चक्रीवादळ स्थितीमुळे हा इशारा देण्यात आला आहे. उत्तर भारतात उद्यापर्यंत ही शक्यता राहील, असं हवामान विभागाने म्हटलं आहे. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यासह मध्य प्रदेश, छत्तीसगड इथं वादळी वारे वाहतील आणि मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट होईल असा अंदाज आहे. श्रोते हो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण बुलडाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणीच्या मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. निवडणूक आयोगानं पहिल्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणूक सज्जतेचा घेतला आढावा. तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय जनता दलाचा जाहीरनामा प्रसिद्ध. सीमेपलीकडील कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी कारवायांना सडेतोड प्रत्युत्तर देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं परराष्ट्र मंत्री जयशंकर यांचं पुण्यात प्रतिपादन. विजेची मोठी गरज भागवण्यासाठी गॅसवर चालणारे वीज प्रकल्प एक मे ते तीस जून या कालावधीत सुरू ठेवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. आणि मराठीसह अन्य कोणत्याही भाषेत महाराष्ट्रातल्या नगरपरिषदांचे नामफलक असण्याला निर्बंध नाहीत, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून स्पष्ट. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.